आहे की असा शेंडा चालाय पाहिजे चांगला, पान सफाई असं निघणार हो, सफाई
वाऱ्यामुळेच घासले का साहेब असं?
वाऱ्यामुळे सगळी, वाऱ्यामुळे सगळ्यात जास्त वारं
सफाई असं
तिथंच लागतं
इथे.
आम्हाला लागते सगळ्यात जास्त वार,
चढावं.
तेव्हा ती येते तसं आपटते ह्याच्यावरच थाड.
त्याच्यावर झपाटते असं.
आता हे ही पान आहे का, ही पान, ही
हं.
हां हां, मी ते फोटो पण आले तुम्हाला.
ही पानाचा, हा हे बघा, ही आहे का, हे आता पानाला ही असं असं होतं पान.
कशामुळे हा प्रकार काय?
ही जाड पान झालं आणि ह्याचं वेळ तर कमी झाली, ह्याला ती पेलवं का असं झालं पेर. हे रोग नाही, कसे डेफिशियन्सी नाही, अनबॅलन्स झालं.
अनबॅलन्स झालं
आता हे बघा, ही पण अनबॅलन्स झालं. ह्याच्या वजनापेक्षा ह्याच्या ह्याच्यापेक्षा पेलवण्यापेक्षा ही जाड झाल्यामुळे ही पिरगळलं गेलं.
ते म्हणजे
दुसरं कायच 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 नाही त्याला डिफिशियन्सी वगैरे काय.
बरं, म्हणजे बाकी डिफिशियन्सी वगैरे काय नाही.
थोडा चालू आहे, आठ नऊ टन माल निघतो, पंचवीस हजार काढी.
हे लय निघलं तिकडून आलंय.
हा हा तिकडून आलोय आता इकडून.
सागर शेठ
आम्ही खुश झालो आज.
हा
तुमचं काम करा, येत नाही इकडंच.
आठ नऊ टन म्हणले आम्ही खुश झालो.
तर ना साहेब ट्रीटमेंट आहे हो.
आम्ही म्हटलं तर पंधरा टन निघेल पाहिजे.
माल बघा कसा आहे खाली.
किती तोडा आहे?
पहिला पहिलाच आहे.
पहिलाच आहे. आता दुसऱ्या तोड्याला तुम्ही म्हणलं त्याच्या पुढे लय माल आहे.
आता जेवढी व्हायरसची आहे ती काय एखाद दुसरं सापडते, एक दोन काढून घेऊन विषय मग
काढून घेतो व्हायरसची सगळी. त्याला चांगलं ग्रोथ घ्यायचं, चांगलं कळीज त्याचं द्या, चांगलं खालनं सोडायचं हे व्हायरसचं. म्हणलं आज बी नंबर मला येतोय का नाही काय
येणार घ्या.
ती पान नाही वय अशीच व्हायला लागली, ती कशामुळे व्हायला लागली ती?
ठेवा ह्याला काही थ्रिप्स न कशानं काय चाटलं नाही. इथलं जर फ्रेश आलं तर बिनधास्त, ही फ्रेश आहे सगळं.
हा ती फ्रेश आहे, पण ती खालची पानं मला असं हे झाली वाटतं,
इकडे ह्या ह्याच्याकडे बघू नका आता, तुम्हाला सगळ्यात जास्त ती आता तू
ते काय होतं, ऊन जास्त पडलं का नाही,
हा गोळा झाले म्हणे.
ऊन नाही ह्यांना वाऱ्यानं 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 लय त्रास दिलाय, दुसरं काय सुद्धा
हम्म वाऱ्यानं बिन ऊन पडलं का वाटी धरते पान.
वाऱ्यानेच तुमचं जास्त इफेक्ट झालाय.
तुमचं उत्पन्नावर परिणाम होणार नाही किंवा काय प्लॉट जाणार नाही किंवा काय सुद्धा होणार नाही.
बाकी
हा मग त्याच्यासाठीच म्हणलं
शेंडा सगळा चांगला आहे, काय अडचण काय नाही.
ही फ्रेश निघलं का झालं, ही शेंडा फ्रेश निघला काहीच होत नाही.
थोडं स्प्रे पण जास्त ठेवा जरा.
प्रेट चालूच आहे की आता, एक दिवसाआड चालूच आहे प्रेट. कळी जळायला लागली म्हणून म्हणलं आज घ्यावं काढून. गच झाड काय मालामुळे थांबली ना बा.
कितव्या दिवशी स्प्रे चालला आहे?
चिज किलोच निघ, झाडच किलो निघ. ही तर चार आणि हवा इकडे एक मोठी हे हवा इथे
कितव्या दिवशी थोडं चालला?
ही अठ्ठेचाळीसच्या दिवशी.
अठ्ठेचाळीस दिवसात चांगला निघतोय बरं मला.
हटे हंटेंटाचा
होय.
आणि हवा इथनं इकडं पाणी साचलेलं आहे,
हंटेंटा
हम्म हम्म म्हणजे मालामुळे झाड लोड झाली त्यामुळे थांबलं होतं.
ही कामातच नाही ती तरी. इकडे तोडलाय का?
तोडलाय.
तोडलाय तोडलाय
हा,
हवा तोडून आहे मला
तोडून माल तेवढा आहे अजून. तोडलाय की माल तरी अजून माल ह्याला चार पाच
अजून चार आठ दिवस.
तीन चार चार आहे की जो.
मिरची, तीन तीन चार चार मिरच्या अजून आहे.
ह्या आठवड्यात जोडला येते त्या परत.
होय होय.
होय होय, ह्या आठवड्यातच यायची परत.
बरं तिकडे काय प्रॉब्लेम वाटतोय का जाकरचा?
हाय
म्हणजे असा वाटकडच आहे, असा आहे, वाऱ्याने एकमेकावर पडून झाड एकच झाले, दोन झाडाचे एक झाले.
वाटकडं आहे ते असा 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 आहे ते. हा हा एक एक झालं, एक झालं.
जवळ
जो हे बघा आता असा आहे प्लॉट, वारं ती माळावरच आहे ह्यांच्यासारखा, हे झाड
हाय हाय.
एका साईडला कल्ला
ह्याच्यावर पडलंय, आडवा आहे असा आडवा, ही उभे तर आहे, ह्याचा एवढा नाही, ती एकमेकावर पडल्यामुळे एकात एक झाड मिक्स झाली.
हम्म आडवा
ते झाड कुठलं आहे?
ही आडवा असतं म्हणजे ही झोपली असती, ही असं वारा निघून जाते.
दक्षिण उत्तर प्लॉट आहे हा.
फी पूर्व पश्चिम म्हणा.
ती बरोबर पश्चिम आहे का?
हा
ही पूर्व पश्चिम.
अशी कळी लागली पाहिजे सारखी. हे स्वरूपचं झाड आहे.
लोडच तीन चार तीन चार हाय वर, हे बारीक बी धरले ना हे काय,
नवीन रानात गेला असं वाटतं आम्हाला बी बाहेर कुठं गेलो मी असंच
धरायला लागलं
खाली लोड बी आहे.
वाटतं.
हाय हाय.
नाही नाही, आपल्या ह्या दिशेला
लक्ष्मण दडस आवाजावून गडी वळख लागली की.
त्याने बी जोरदार आणले ती काय, लक्ष्मण मारुती नंदकुमार.
हा ती मामा जायत
बाई आपल्या बाबा हे बघितलं वाटतंय का आपण लय चाकरीत केलंय असं वाटतंय मला.
काय त्या बेस
येत्यात येत्यात येत्यात.
नंद आहे का?
हा ना मारते
ठीक आहे, ठीक.
मारते दडस.
दिवसा बरोबर बघायचा पाऊस.
साहेबाला म्हणलं वाढवा आमची झाड लय बुटकीची.
लय वाढले ते.
सगळं संपलंय आता, तीन दिवस झालं संपलंय सगळंच.
तुम्ही बरोबर, मी दिलं होतं बरोबर, तुम्ही डबल करूनच वाढवून दिले, मारले.
त्यामुळे नाही.
डबल मारलं का तुमचं फवाऱ्यात काय?
नाही नाही डबल झालं त्यांच्याकडे प्रमाण.
नाही.
आणि ह्याचं झालं काय म्हणायचं, पाचशे लिटरला सव्वा ग्रॅम जी होत,
हम्म
अयो
पाचशे लिटरला अडीच ग्रॅम मारला त्याने,
कोणी?
लय झालंय, लय लय झालं.
मारलाय त्याने मारलाय, प्रमाण दिलं होतं बरोबर, पण लवकर ध्यानात आलं नाही.
हा
डबल परमान.
हम्म
अहो ती फवारा मारून परत ना
ह्या प्लॉटला का?
ह्या बी झालाय त्यांच्या.
सहा सहा फवारा सलग घेतली जे मारली
लय कवकवीत पण आला यांच्या प्लॉटला.
ह्या प्लॉटला पण गेलाय मागच्या,
होय.
शे.
त्याच्यामुळेच ते अपडाऊन झालंय शेंडा.
हा जे
हम्म
आणि ते मागचं पुढचं चुकवलं नाही तरी बी अडचण येते. आता दिलाय जे दिलाय बाबा, आपण किती दिलाय, पाचशे लिटरला सव्वा ग्रॅम सांगतोय, म्हणजे एकदम नगण्य.
मी ती मारलंच नाही, ती हुकवलं मी.
आणि ते मागचं पुढचं स्प्रे केलं किंवा ड्रिप केलं तरी बी ती कार्यक्रम लावते.
म्हणजे मागचं शेड्यूल जरी पुढच्या वर्षी वापरलं
तसं नाही
ती नाही
तरी बी होतंय
म्हणजे आलटा
आतलं शेड्यूल
जे मारल्यावर ना आपल्याला माहित आहे सायटोकायनिन वाढवायला लागते, आपण ती कुठल्यात वाढवलंय, सायटोकायनिन नाही वाढवलं परत अडचण येते, आणि ती सोडला आणि दुसराच केला का ती अडचण येते.
शंभर टक्के
दोन नंबरचा तर तीन नंबरला सोडला का आणि
<laughs> तीन नंबरला
अडचण येते.
तीन नंबरचा दोन नंबरला सोडला की
तुम्ही म्हणला का तुम्ही अनरेग्युलर केला का तुमचा कार्यक्रम होते, ती मगाशी म्हणलेलं ती तसा
होतंय ते पाहिलं खरं वेळेस
खरबुजाला पाहिलं आम्ही ट्राय करून.
एक प्लॉट गेला, कार्यक्रमच लागला त्याचा.
आता आपलं असं झालंय, प्रिय झालं सगळं आणि खताचं पाच डोस राहिलं.
देतोय.
लाईटच ठिकाणाचं खराब आहे.
साहेबांच्या कन्सल्टंटचा प्लॉट असे एक लेवल हाईट
आमच्याकडे लाईट जात नाही आल्यापासून जाऊस तर, पण
हां,
धरून चालते
पाणी नाही आम्हाला,
हा एक लेवलच चालणार हा प्लॉट सगळा.
आमचं पाणी लय पाणी
बांधणी केलं ना अशी सिस्टीम होती,
हा
पण लाईट
लाईट नाही.
एका शांटावर निघत चालतो कुठला तरी
ठिकाण आहे.
हे म्हणून गेलं वासाची वर निघत जाते.
आम्ही तर कुठे डबर साठलेलं बघतोय, त्यात मोटर टाकतोय,
एक लेवल असा चालला पाहिजे प्लॉट.
एक लेवल चालला.
तेवढंच तासाभरात पाणी करतोय. काय काय पर्यायच नाही.
काल रात्री
आम्हाला पाणी म्हणजे आमच्या दहा मोटर टाकले तरी
आता
नाही नाही तर आम्हाला नाही.
फुटभर खाली जात नाही.
रात्री बघून गेला, आता डबल काय रे आमच्या जाऊ तिकडं.
आमच्यातली पाणी आता आले तासाव सव्वा तासाव आले आमच्या तर विहिरीला एवढं.
जायचं आहे तुमच्याकडे.
पान सफाई निघायचाच करा म्हणजे फ्रेश होतोय प्लॉट.
आमचं कुठे
लगा पाऊस बघितला, डबल काटच्यागत करायला लागला का आम्हाला.
नाही. पाणी किती तास देता तुम्ही आता?
लगा आम्ही पाय
हा, माल होता तेव्हा दोन तास सोडत होतो, म्हणजे माल जास्त होता ना झाडावर.
तरी दो दोन तास होतो.
हा.
आता हां,
दिसाड का? आम्ही चार तास सोडावं लागतंय.
तुमचे किती आहेत रोप?
एक लाख.
मग ल- चार तास सोडा की पाणी.
हम्म.
वेगवेगळं ते सबलाईन वेगवेगळीच असणार आहे त्याचं काय रानावनं बी राहते रे जरा थोडंसं.
हा, सगळे ह्याला एक तास आणि त्याला एक तास सोडतो, असं करतो. हां
अशीच राहणार आमचे डोंगर आहे असा उंच, दोन तीनशे फूट त्याला पायथ्याला आहे.
हां,
माती हिसाब राहते. मुरम माती असली म्हणजे पाणी सोडलेलं लगेच राहत नाही, लगेच कट्ट्यातनं जाते निघून, फडफडीत माती होती.
बरोबर.
हे तुमच्या गाळ भरलेलं रानात त्या मग नाही परवा दिवशी काढायला रविवारी.
तुमचा पहिला काढला का थोडा?
ते मगाचा फोटो मारून ठेवायला पाहिजे होता काय
काढायचा होय. आपली एक दिवसाची लाग नाही,
कसं
मगाचा नाही.
नाही तुमच्या आधीच एका दोन दिवसाची.
नाही तसं गडबडते.
दोन दिवसाच्या आधीच आहे.
हम्म. आमची ती म्हातार वारली, संघ रोप
कॉफी म्हणताय का?
हा, नाही ते मग
संघ झालती आपली,
हम्म, संग झालती रोप.
हे केलेलं तुम्ही लिहिलेलं ते सेमच आहे का
पण ती म्हातार
नाही
फरक?
वारल्यामुळं आम्ही दोन तीन दिवस लेट झालो.
नाही, लय फरक झाला,
हम्म.
तोडाय आला असेल.
होत चाल.
तोडाय आले अरे फळं नाही ती वायमधली फळं पूर्ण गळली.
तसं वाटतंय पण ती बिघडल्यावर ना अडचण, मग परत आपल्यालाच ती गिल्टी फील झालं होतं, म्हणजे ह्याला आपण काहीतरी करून आलो वेगळं.
हाय ती आता ती ब- कवळी आहे ती आणि एखादं कुठं तर च्या दहा झाडात सहा झाडाला एक दोन एक दोन आहे, चार झाडं अशीच मोकळी आहे ती.
काय तेवढं
नाही
आमची तुटाळा झालेली
तुझ्या
काढायचंय परवा दिवशी काढाय, रविवारी काढाय.
गेली.
दोन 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 एक टन निघाल वाटतं.
साहेब पकाला लय वेळ लागला ते.
नाही, मा- माझं वेळ म्हणजे
वहीन पेन ठेवलं नाही. वहीन पेन ठेवलं नाही. वहीन पेन लय फास्ट होतो.
आ
हे वहीन पेन असते आता पण झालं असतं.
आपल्या गावातली ते कोण असतं पोरं. गावात मग तेच की गावातलं असणार.
कुठली तुला हाल्या मारते नाही
गावातली जाईल, कटक्यामधली जाईल. सचिन ना आलं बा.
नवनाथचा दुसरा तोडा असेल है ना?
हं,
नवनाथचा दुसरा असेल.
सचिन माहित आता जावा परत आमचं बघून तेवढं.
लय फास्ट काढलाय.
दुसरा.
आमचं बघून जावा सचिन.
माल बघ. तवर जाऊन नाही काय.
पाच सहा टन निघला का आता? तेवढा निघला असेल.